नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय <clears throat> Rampuri बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत थिटे साहेबाच्या प्लॉटवर आणि थिटे साहेबाचा प्लॉट आहे, ठिकाण आहे शेनगाव, तालुका शेनगाव आणि जिल्हा हिंगोली. यांचा हा प्लॉट आपण शेतीशाळेच्या क्रॉ क्रॉप ट्रीटमेंटनुसार आपण पूर्ण त्याला मॅ मॅनेजमेंट करत आहोत. तर इथं साहेबाचा अगोदर करवंदाची लागवड आहे. कोथिंबीर लावली काय साहेब? बरं बरं, करवंदाची लागवड आहे आणि करवंदामध्ये साहेबांनी हळद घेतलेली आहे. तर हळदीचं व्यवस्थापन जे आहे पूर्ण ऑर्गॅनिकवर आहे. तर याला बिगर कल्टिवेशन म्हणजे बिना कल्टिवेशनची शेती, तर याचं हे प्रोग्राम आपण इथं राबवत आहोत. तर या शेतामध्ये आपण कुठलीच कल्टिवेशन केलेलं नाही, मस्त.